करतो सारखा सारखा.
तू बोला मंदिर वाला बढ़िया देता है, इसीलिए सुन लिया.
भेळा भेळा. हे बघा, भेळची साईज बघा, एकदम कडक.
ये भेळ खायला.
हे बघा, भेळ खाणारे बघा. जय श्रीराम.
हम्म.
आणि मग जरा म्हणलं आराम करतो. कारण आता एवढं ऊन होत आहे, ऊन असं होत आहे,
ऊन लय आहे. तरी पण तुमच्याकडे नाही अं, इकडं थोडं शांत आहे.
थोडंसं हे वाटतं जरा. हा, शांतच हां.
इकडे सिटीमध्ये आतमध्ये आहे ना, इतकं गरम आहे की काय सांगायचं. आता इकडे मामा गरम नाही होत बघा जास्त आपल्याला.
त्याची हाईट पण चांगली आहे.
आणि आपल्याकडे आता जर आपण असं बसल्यावर काय आहे, नुसतं गडबड होऊन जाते सगळे.
पाच साडेपाच पाच
ते तेवढं मॅनेज नाही होत.
हम्म.
तसं आपण करू शकतो, ते लोक नाही करू शकत. तरी पण त्यांना मी म्हटलं, तुम्हाला काय असेल तर आपण करू म्हटलं. थोडंसं त्यांना एक आसरा पाहिजे. ठीक आहे म्हणलं, बघू काहीतरी करते. आपल्या बाबा माझं शहरात असलं ना मग मदत लय होणार.
हम्म.
काय होतं, हे लांब असल्यामुळं लोकांना तेवढा टप्पा सापडतो.
शहरात मग तुम्हाला भेटणार नाही ना पोरं.
हं?
ही पोरं शहरात नाही थांबणार.
शहरात येतच नाही ते. आपल्याला जरी एक दिवस जरी चिंचोलीला नेलं ना तरी असं वाटतंय की
हं, ते नाही थांबणार, ते ते थांबणार
हां.
हा की चला मला चला माल्याला, असं त्यांचं चालूच असतं काही ना काही.
नाही. ते सवय लागली ना.
सवय लागली ह्या वातावरणाची, ह्या गोष्टींची असं.
हम्म.
मग ही कोण लोक शिक्षक आहे कोण
काय ते नाही नाही ते ना आपल्याकडे रोम ना नोकरी करत होते.
ही लोक?
हम्म.
आता ते त्यांचं रिझाईन झाले म्हणजे, मग त्यांना ते आले होते मध्ये, म्हणलं थांब आले तर दोन तीन दिवस थोडंसं. कारण त्यांची मदत बऱ्यापैकी आपलं झालं सुरुवातीच्या काळात मुलांना, कारण त्यांचं काम इथंच होतं सगळं, वस्तीवरती सगळं, म्हणजे मुलांच्या
हम्म.
धन्यवाद.
पालकांची कारण माझं भेटणं होत नाही, भेटणं होत नाही म्हणजे दुपारचा एक दोन तास मला दुपारी मिळतो, दोन तीन तास.
बरोबर बरोबर. हम्म.
मग असं जरा मुलांचे कपडे जरा.
मागच्या वेळेस तेच होतं इथं.
हां हां, मागच्या वेळेस ते असंच आहे.
हं.
आता जाते ना ते दोन तीन दिवसात जाते ना ते.
ते भेटले बरोबर बरोबर.
आणि बाकी मग म्हणजे रोहनचेच काही प्रोजेक्ट चालू होते वस्त्यांमध्ये, म्हणजे पोषण आहारावरती, सी एस आरवरती कोणी काम करतं.
हम्म, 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 हम्म. बरोबर बरोबर. हां, सी एस आरवर करत होते.
मग हा ते सी एस आरच करत होते, आता त्यांचं झालं.
हम्म.
आता पोषण आहारावरती एक करतात आता ते. मग इथं थांबतात, आम थांबतात म्हणजे आता आपल्या काही आता अकरावी बारावी तर पुन्हा चालू होते, अकरावी बारावी चालू होते परत पुढच्या वर्षी कॉमर्स आणि आर्ट्स हा सेनापती बापटला.
आता दहावीनंतर हे पोरं काय करणार? इथं होती चालू. सेनापती बापटला.
आणि आपलं I T, private I T I I T I पण आहे.
I T I पण आहे हां.
मग आपला विचार असा होता की किंमत बारावी नंतर त्यांनी I T I केला तर कमीत कमी ते स्वतःच्या पायावर तर उभे राहतील, असं आपलं आहे.
स्वतः बरोबर.
आपलं चिंचवडला जे आहे ना, कुठं आपण गेलो होतो ब्रिजच्या इथं, काय नाव त्यांचं, गुरुकुलला चिंचवडच्या तिथं कसं आहे सगळं, म्हणजे I T I पण आतमध्येच आहे तिथं.
हम्म. हां, गुरुकुल.
इथं पण सेम असं शेजारी शाळा आणि I T I शेजारी स्टाईल लागूनच I T I.
I T I कुठे होती? तिथं ना खाली त्या सेनापती बापट
हां, खालीच सेनापती बापट शेजारी. हो, तो म्हणजे त्यांचंच आहे, त्या संस्थेचा I T I आणि त्यांची शाळा टाटाचं, ते संस्थाच टाटाचे खरं.
टाटाच आहे मला वाटतं.
ते सी एस आर फंडातून उभं करतात बाबा, ते सपोर्ट करतात त्याला. आरोग्य, शिक्षण या दोन गोष्टी त्या फंडातून उभं करतात ते.
आणि प्लस नाही तर जवळपास तर नाही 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 काहीच नाही असं.
इथं वृद्धाश्रम नाही ना कुठं सुरेश, नाहीच आहे कुठं.
आणि प्लस म्हणजे आपल्याकडे काय ते सेमी इंग्लिश आहे, ही शाळा आहे ते सेमी इंग्लिश आहे.
बरोबर. हम्म.
मग थोडंसं
त्यांचं कम्प्युटर लॅब कधी होत होतं, कधी असं?
ते आता काम चालतंय, बघून गेले तर दोन दिवसापूर्वी. म्हणलं हे आठवड्यात करून देतो, पण ते हां लॅब हां त्यांना एक कॉम्प्युटर दिला पण आपल्याला, तर तर ऑफिसमध्ये ठेवला.
अच्छा, लॅब आपली कॉम्प्युटर.
मग तो आय टीचा विद्यार्थी संध्याकाळी आला, त्याच्यावर थोडा वेळ बसतो, त्याला काय काम असेल त्याचं तर. आणि ते बघून गेले तर ते म्हणले काय कॉम्प्युटर पण मी नवीन टाकतो, एक चार पाच कॉम्प्युटर टाकतो आणि तुमचे जे काय होते त्याच्यात किती दुरुस्त होते ते करून मी साधारण एक पंधरा कॉम्प्युटर कसे होते हे तुम्हाला म्हणजे ह्या महिन्याच्या एंडिंगलाच म्हणले करून देतो.
अच्छा.
ते थोडं आपलं लाईटीचं काम थोडं चालू होतं, त्याच्यामुळे त्याला वेळ लागायला लागला त्यांना. म्हणलं आता ठीक आहे, हे लाईटीचं होऊ द्या अगोदर, मग हळूहळू एक एक करू. तर आता म्हणले सप्लाय पाहिजे, ते होईल आता ह्या महिन्यात होऊन जाईल.
इंटरनेटची सुविधा असेल का? आहे की इंटरनेटची सुविधा आहे मध्ये?
नाही, नेटचं बी घ्यायचं आहे आपल्याला, जिओचं इथं चाललं आहे, म्हणजे मुलांना बी बसता येईल, ते ते सोयीस्कर होईल.
हां.
म्हणजे एक तर आपण ते पण शोधतोय की एक दोन एखादं एक आले शिक्षक आपल्याकडचे, आपले स्वयंसेवक आता धायरीचे तिकडचे, ते म्हणले की मी जेव्हा मला सुट्टी असते रविवारी वगैरे तेव्हा मी येईन, पण आपल्याकडे ते लॅब अवेलेबल नसल्यामुळे त्यांना काय आपण त्यांना सांगितलं नाही.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
तर ते म्हणले एकदा झालं की मला कळवा, मी शनिवार रविवारी येत जाईल, पाहिजे तर शनिवारीच येईल, मुक्काम थांबून रविवारी पुन्हा मग संध्याकाळी सहा सातला जाऊन येईन.
फिरायचं का मग आतमध्ये? पैसे द्या, पैसे.
खाली बघून ये ना खाली जरा.
चल, आलो सुरेश.
हां, नरेंद्र ये दामोदर ये सावरकर.
नरेंद्र.
<laughs>
अच्छा,
रवी, फोटो घे.
कुठे राहस तू?
या सुरेश, या.
हां, इंदरला राहस? मस्ती करत असते मी.
मस्ती करणार पोर आहे माझं,
हो, ते काय.
मस्ती करणार. पहले उधर है वो साइड में.
मजा ले रहे हैं अंकल जिंदगी का. अंकल.
मामा किधर गए? हमको चलने को तकलीफ है थोड़ा. चलो अंकल, निकले.
हाँ. ओ अंकल, फर्स्ट टाइम आया ना अंकल?
पहला पहली बार आया वो. मामा और ये दोनों पहली बार आए.
हाँ.
अंदर नहीं आया था ना तू?
झांसी की रानी.
अरे सब हिल जाएगा अभी. अभी चलो, बस हो गया वो.